रात्रीचा काळोख, डोंगरात वारा सुसाट वाहतोय, पण त्या अंधारातही एक दिवा पेटलेला होता. स्वराज्याचा दिवा. तो दिवा पेटवणारा एक तरुण, ना मोठं सैन्य, ना अफाट संपत्ती, पण मनात राष्ट्रासाठी जगायचं आणि मरायचं स्वप्न. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुख, चैन, राजवाडे नाकारले. आईच्या अश्रूंना, पत्नीच्या काळजीला आणि स्वतःच्या सुरक्षिततेला बाजूला ठेवलं. कारण त्यांना माहीत होतं, राष्ट्रासाठी केलेला त्याग कधीच वाया जात नाही. अफजलखानासमोर उभं राहणं म्हणजे मृत्यूला सामोरे जाणं होतं. पण महाराज डगमगले नाहीत, कारण ते स्वतःसाठी नाही, इतिहासासाठी लढत होते. तोरणा, राजगड, सिंहगड हे फक्त किल्ले नाही आहेत, हे आहेत त्यागाची साक्ष देणारे जिवंत इतिहास. शिवाजी महाराज गेले, पण त्यांचा त्याग अमर झाला. कारण जो राष्ट्रासाठी झटतो तो कधीही मरत नाही, तो इतिहासात रूपांतरित होतो. तो आजही शिवराय सांगतात, स्वतःसाठी जगणारे विसरले जातात, पण राष्ट्रासाठी मरणारे अमर होतात.